नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E T TET या आगळ्या वेगळ्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी जी काही तिसरी झालेली आहे याच्या संदर्भात जो काही आपला tait तीनचा निकाल आहे याच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात बोलणार आहोत. जसे की tait तीनचा निकाल कधी लागणार आहे, मग आपले शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे याचे प्रमाणपत्र कधी भेटणार आहेत, आणि जी काही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा आहे सी टी ई टी जी की जुलै महिन्यामध्ये होणे अपेक्षित आहे याच्या संदर्भात काही अपडेट आहे का, ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्वांच्या आवडीचा आणि सर्वांच्या जीवाचा प्रश्न निर्माण झालेला तो कुठला, की नुकतीच आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे tait तीन ही दिलेली आहे, मग याचा निकाल कधी लागेल हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. आता हा जसा प्रश्न पडलेला आहे तसाच बाहुबली एक ज्यावेळेस पिक्चर आला होता आणि त्याच्या शेवटी एक प्रश्न पडला होता की कटप्पाने बाहुबलीला का मारले. अगदी त्याच धर्तीवर आपल्या याच्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये जे tait तीनचा निकाल, tait तीनची परीक्षा झाल्यानंतर tait तीनचा निकाल कधी लागणार हा प्रश्न पडलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आणखीन सध्या भेटत नाहीये. आता आपल्याला ज्यावेळेस परीक्षा झाली त्यावेळेस आपल्याला पेपरमध्ये कात्रण पाहायला भेटलं होतं, कुठलं, की tait तीनचा निकाल हा जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागेल असं पेपरमध्ये कात्रण आलं. समाज माध्यमावर सगळीकडे ते व्हायरल झालं आणि सगळ्यांनी तेच आशा धरून बसली. पण प्रत्यक्षात काय झालं, tait तीनचा निकाल हा जूनच्या शेवटच्या आठवड्यात लागला नाही, ना की जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागला. हे जे काही दावे केले ते सपशेल खोटे ठरले. मग आता पहिल्या आठवड्यामध्ये लागणार नाही, लागला नाही, त्याच्यानंतर मग आणखीन एक कात्रण व्हायरल हो होऊ लागलं, कुठलं, की tait तीनचा निकाल हा दहा जुलैपर्यंत लागेल. मग त्यानंतर ते कात्रण काही चॅनलवाल्यांनी त्याच्या संदर्भात व्हिडिओ अक्षरशः सेपरेट व्हिडिओ बनवून तो यूट्यूबवर टाकला. काही जणांनी तर ए आयला विचारून सुद्धा त्याचं रेकॉर्डिंग करून त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकला. हेच भरीत भर म्हणून काही जणांनी आणखी जे काही दहा जुलैला रिझल्ट लागणार हे काय गुगलवरलं कात्रण काढून त्यालाच एडिट करून आठ जुलैला लागणार म्हणून टाकलं. पण अक्षरशः आज दहा जुलै आहे पण रिझल्ट काही लागायचं नाव घेत नाहीये. मग हे काय यातल्या त्या त्यातल्या त्यातच मग भरीतला भरीत भरीतला भरीत आणि भरतात भरीत म्हणून आणखीन एक काय केलं की आता tait तीनचा निकाल हा टेलिग्रामवर वेगवेगळे दावे केले जात आहेत. टेलिग्राम चॅनलवर कुठले काही टेलिग्राम चॅनलवाले काय दावा करत आहेत की tait तीनचा निकाल हा चौदा जुलैला लागणार आहे. काही टेलिग्राम चॅनलवाले जे काही ओनर आहेत ते दावा करत आहेत की एकवीस जुलैपर्यंत लागेल. काही जण म्हणत आहेत की या महिन्याच्या शेवटला लागेल. प्रत्येकाचे दावे हे वेगवेगळे आहेत, कोणत्याही दाव्याला कुणाचंही तारतम्य नाही. आता एखादा चॅनलवाला असेल किंवा एखादा यूट्यूबर असेल किंवा एखादे क्लासवाले असेल, त्यांनी स्पेसिफिक एक तारीख दिली की दहा तारखेपर्यंत लागणार, तर लगेच दुसरा गट उठतो आणि त्यातलं ते दुसऱ्या चॅनलवाले येतात आणि ते म्हणतात नाही दहा तारखेपर्यंत लागणार नाही, चौदा तारखेपर्यंत लागणार. म्हणजे हे असं झालेलं आहे की आम्ही जे सांगेल तेच खरं, तुम्ही चौदा तारीख सांगितलेली आहे ना, आम्ही बदलून वेगळी काहीतरी सांगणार. आता कोणी जर म्हणलं की आज रिझल्ट लागणार आहे तर कोणीतरी उठतो आणि आपल्या टे टेलिग्राम चॅनलवर सांगतो की ज्या त्या आज लागणार आहे सपशेल खोटं आहे, पंधरा तारखेपर्यंत लागेल, पंधरा तारखे किंवा त्याच्यानंतरच्या तारखेला लागेल, सोळा तारखेला नाही लागला तर सोळा ते वीस तारखेपर्यंत लागेल. हे असं सगळीजण सगळेजण घुमवायला लागलेले आहे. सगळीकडून आपल्याला येड्यात काढायचे धंदे चालू झालेले आहेत. आता याच्यावर बरेच दिवस झालं बोलू नये म्हणून विषय सोडून दिला होता, पण नाईलाज झाला की आता याच्यावर बोलावं लागत आहे. आता वस्तुस्थिती काय आहे, तर वस्तुस्थिती ही आहे की टेट तीनचा रिझल्ट कधी लागेल याची फिक्स तारीख अद्याप कुणालाही माहिती नाहीये. आता स्वतः आयुक्त ऑफिसमध्ये जाऊन माहिती घेतली असं सगळेजण सांगतात आणि वेगवेगळ्या तारखा सांगतात. तसं मी सुद्धा जाऊन माहिती घेतली, पण तिथं काही गोष्टी जाणवलेल्या आहेत. आता ह्या गोष्टी कुणाला जाणवल्या नाही जाणवल्या, तशा मला जाणवल्या ते तर मी सांगणार आहे. आणि त्यातल्या त्यात जे काही I B P S जे काही पोर्टल आहे त्यांच्यावर जे काही कॉन्टॅक्ट करायची ईमेल I D असतं, संपर्क असतं, त्यांच्यावर सुद्धा संपर्क केल्यानंतर भरपूर ईमेल केल्यानंतर त्यांच्या ईमेलवर एकही रिप्लाय अद्यापही आलेला नाही आहे. एक सिंगल एखादा रिप्लायसुद्धा नाही. जवळजवळ पन्नास ते साठ वेळा ईमेल करूनसुद्धा एक ईमेल आला नाही की रिझल्टबाबत काय सत्यता आहे. ना I B P एसकडून त्याच्या बाबतीत काही सम समजलं ना की आपल्या परीक्षा परिषदेकडून. आणि याच्या बाबतीत फिक्स तारीख अद्यापही कळाली नाही आहे. मग आता आपल्या टेट तीनचा निकाल कधी लागेल याच्या बाबतीत काहीही शाश्वती देता येत नाहीये. आता टेट तीनचा निकाल का लागत नाहीये हे याच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी जाणवलेल्या आहेत. त्याच्या संदर्भात आपण मेन चॅनलवर डिस्कस करू. आज नाही तर उद्याच्याला त्या चॅनलवर टेट तीनचा निकाल उशिरा लागण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे आणि त्याच्यामध्ये कुठले कारण आहेत, काही गोष्टी कशा क्रिएट झालेल्या आहेत, त्याच्यामुळे टेट तीनचा निकाल का उशिरा लागतोय ते आपण त्या चॅनलवर सांगणार आहोत. आणि या चॅनलवर सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, पण मेन मुद्दा काय आहे तो भरकटून जाऊ शकतो. म्हणून असो की ना तर आपल्याला आयुक्त ऑफिसमधून परीक्षा परिषदेकडून काही विशिष्ट माहिती भेटते, I B P एसनं तसा काही रिप्लाय दिला नाही. मग याच्या बाबतीत काय झालेलं आहे की प I B P एसकडून रिझल्ट तयार झालेला आहे का हे सुद्धा फिक्स माहिती भेटत नाही आहे, किंवा परीक्षा परिषदेकडे I B P एसने रिझल्ट दिलेले आहे का हे काहीही फिक्स नाही आहे. म्हणजे निकालाच्या बाबतीत शाश्वत माहिती देता येत नाही आहे, निकाल कधी लागेल याची शाश्वती देता येत नाही आहे. आता सगळेजण म्हणतात आज लागेल, उद्या लागेल, ह्या महिन्यात लागेल. रिझल्ट आज ना उद्या लागणार आहे खरं आहे, पण कधी लागेल याची फिक्स तारीख अद्याप कुणाला सांगता येत नाही आहे किंवा ऑफिसमधून सुद्धा सांगितली जात नाही आहे. मग आता याच्या बाबतीत आणखीन महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत की निकाल लागण्यासाठी दबाव गट निर्माण करावा लागेल. आता इथं निकाल लागण्यासाठी दबाव गट निर्माण करावा लागेल हे जसं महत्त्वाचं आहे तसं निकाल लागू नये आणि निकाल लागून सुद्धा काय उपयोग आहे असा म्हणणारा वेगळा गट तयार झालेला आहे. आणि या गटा बा या गटामार्फत समाज माध्यमातून आणि बऱ्याचशा ठिकाणाहून वेगवेगळ्या अफवा निर्माण केल्या जात आहेत आणि अयोग्यताधारकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला जात आहे. आता असे काही विशिष्ट गट आहेत की जे टेट तीनची परीक्षा होऊ नये याच्या मागे लागलेले होते. काही गट होता की टेट तीनची परीक्षा लवकरात लवकर व्हावी त्यासाठी त्यांनी कोर्टाचा मार्ग अव अवलंबला, त्यामार्फत कोर्टाच्या मार्फत आपली परीक्षा पार पडत होती. पण याच्या बाबतीत आणखीन असे काही गट होते की परीक्षा होऊ नये, परीक्षा एक महिने पुढे जावी, दोन महिने पुढे जावी, तीन महिने पुढे जावी, अभ्यासाला वेळच नाही आहे, असंच आहे तसंच आहे, वेगवेगळे कारणं सांगून परीक्षा पुढे ढकलण्यासाठी बऱ्याच जणांनी प्रयत्न केले. आपल्याला इथं विशिष्ट कुणाचंही नावं घ्यायची नाही आहेत. बऱ्याच संघटनेने, बऱ्याच नेत्यांनी, बऱ्याच व्यक्तींनी खूप प्रयत्न केले, एडी चोटी का जोर म्हणजे असतात ना, बिंबीच्या देठापासून प्रयत्न केले की परीक्षा पुढं जावावी, पण परीक्षा पुढं जात नव्हती. मग त्यातल्या त्यात आणखीन सुद्धा मग भरीत भर म्हणून ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस सुद्धा लेटरवर लेटर, जे काही संघटनेचे लेटर असतात त्या लेटर पॅडवर पुन्हा आमदार खासदारांकडून सुद्धा निवेदनं दिली गेली की परीक्षा पुढं गेली पाहिजे, त्याच्यासाठी वेगवेगळी कारणं. मग हे युद्ध थांबलं, युद्ध थांबलं, पण युद्ध थांबलं आणि आपली परीक्षासुद्धा पोस्टपोन झाली नाही. मग परीक्षा चालू झाली, परीक्षेचा पहिला दिवस चालू झाला, मग पाऊस चालू झाला, मग या पावसाचं असंख्य धुवाधार पाऊस चालू होता, मग याच्यामध्ये सुद्धा ते गट निवेदनावर निवेदन, आमदार खासदारांकडून निवेदनं दिले चा चालले की परीक्षा पाऊ महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस आहे, पूरजन्य परिस्थिती आहे, याच्या या धर्तीवर आपण परीक्षा घेऊ नये अशी सुद्धा निवेदनं गेली. परीक्षा पुढं जावी, परीक्षा होऊ नये, परीक्षा का पुढं जावी, परीक्षा कोणत्या कारणानं पुढं जावी याच्यासाठी आत्तापर्यंत असंख्य निवेदनं गेली. पण सद्यस्थितीला वस्तुस्थिती ही आहे की टेट तीनचा निकाल लवकर लागावा याच्यासाठी अद्याप एकही निवेदन कुणीही दिलेलं नाहीये. मी म्हणतोय ना, निकाल लागण्यासाठी दबाव गट निर्माण करावा लागतो, पण इथं गट होता की परीक्षा पुढं जावी, पण तोच गट निकाल लवकर लागावा ह्याच्यासाठी प्रयत्न करताना कुठेही दिसत नाहीये किंवा तसं आमदार खासदाराकडून तसं कुठलंही निवेदन गेलं नाहीये. मग याच्यासाठी ते आणखीन दुजोरा देतात की मी आधीच सांगितलं होतं की टेट तीनची परीक्षा लवकर घेऊन काहीच उपयोग नाही आहे, हां परीक्षा घेतली काय उपयोग आहे, मग निकाल जरी लागला तर काय उपयोग आहे, जागा येणार आहेत का, असे प्रश्न किंवा असं द्विधा स्थिती निर्माण करून अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून नकारात्मक वातावरण तयार केलं जात आहे. ही रियालिटी आहे, ही वस्तुस्थिती आहे. हे पहा, परीक्षा कोर्टामार्फत झाली होती, कोर्टाच्या आदेशानुसार झाली होती, परीक्षा पुढे गेली असेल तर कधी होईल सांगता येत नव्हतं. आणि आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांचं सुद्धा धूमधाम चालू आहे, त्यामुळं त्या गोष्टी बऱ्याचशा लांबणीवर गेल्या असत्या, पण निकाल लागणं गरजेचं आहे. परीक्षा झाली तसं निकाल लागेल, पण हे निकाल उशिरा लवकर लागून उपयोग नाही, उशिरासुद्धा लागला तर उपयोग नाही, जागाच येणार नाही आहेत, संच मान्यताच आहे, हेच आहे, तेच आहेत, असल्या गोष्टी सांगून ह्या टेट तीनच्या मुद्द्याला कुठंतरी लांब ढकललं जात आहे आणि टेट तीनचा निकाल लवकर लागावा याच्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाही आहेत. तुम्ही अक्षरशः व्यवस्थितपणे आपल्या आजूबाजूला पहा, डोळे बघा, उघडा डोळे पहा नीट. टेट तीनची परीक्षा पुढं जावी म्हणून किती बिंबीच्या डेटापासून सगळ्यांनी प्रयत्न केले, पण टेट तीनचा निकाल लवकर लागावा याच्यासाठी अद्याप एक एक तरी निवेदन आलेलं आहे का, तशी मागणी होताना दिसत आहे का, तशी प्रसारमाध्यमातून मागणी होताना दिसत आहे का? उत्तर नाहीये. ईमे ईमेलची मोहीम राबवली जात आहे का, ट्विटरची मोहीम राबवली राबवली जात आहे का, तशी विचारणा केलेली जात आहे का? सगळेजण म्हणतात की आम्ही ऑफिसला विचारलं, हे विचारलं, पण ते तसं नाही आहे. निवेदन आमदार खासदाराकडून तसा ग दबाव निर्माण केल्याशिवाय काय काय नेमकं कारण आहे ते कळणार नाही आहे. अशा गोष्टी आहेत. आता हे गट गट असतात, ह्या गटामुळे आत्तापर्यंत आपल्या शिक्षक भरतीमध्ये बरेचसे प्रॉब्लेम झालेले आहेत. टेट एकलाही झाले होते, दोनला तर मराठी इंग्लिश माध्यमाने घोळ घातला, खूप खूप वाद होते. आता तसं टेट तीनला सुरुवातीपासूनच झालेल्या परीक्षा होऊ नये, परीक्षा पुढे जावं, निकालासाठी प्रयत्न नाही आहेत, निकाल जरी लागला तरी जागाच येणार नाही आहे, संच मान्यता धोरण होणार नाही आहे. मग आणखीन वेगवेगळे काही ते कारण सांगून मग पुन्हा आणखीन मराठी हिंदी जी काही भाषाचा भाषाचा वाद चालू आहे याच्यामध्ये हिंदी हिंदी जर भाषाची सक्ती केली तर पन्नास एक हजार आपल्या जागा जाणार. काहीही कुठलंही तारतम्य नसताना कुठलीही गोष्ट कशालाही लिंक करून फक्त राजकारण करण्याचं काम चालू आहे, दुसरं काहीही नाही याच्यामध्ये. वस्तुस्थिती ही आहे की सध्या टेट तीनच्या निकालासाठी दबाव निर्माण केला पाहिजे, एकतर ईमेलची मोहीम राबवली पाहिजे, ट्विटर वॉर केला पाहिजे, सगळ्यांनी निवेदनं दिली पाहिजेत. त्याच्याशिवाय मेन कारण कळत नाही आणि परीक्षा परिषदेमार्फत सुद्धा न्यूज बुलेटिन येत नाही आहे की रिझल्ट का लाग उशिरा होतोय असं काहीही सांगितलं जात नाही आहे. सद्यस्थितीला ह्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. असं टी टेटच्या निकालाच्या बाबतीत भरपूर काही बोललेलो आहे, जे सांगायचं होतं ते सगळं व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. आणि आणखीन एकदा परत सांगतोय की टेटचा निकाल कधी लागेल याची सध्या शाश्वती देता येत नाही आहे. याचं फिक्स तारीख कुणाकडेही नाही आहे, ना माझ्याकडे आहे ना ऑफिसमध्ये आहे ना I B P एसकडून तसं काही सांगितलं जात आहे. याच्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागणार आहेत, जसं की ईमेल, ट्विटर, निवेदनं आमदार खासदाराकडून ह्या केल्याशिवाय लवकर ट्विट आपल्या टेट तीनच्या निकालाबाबत काहीही सत्यता कळणार नाही आहे. असो, आता वळू आपण टी ई टी प्रमाणपत्राकडे. आता टी ई टीचं परीक्षा होऊन बरेचसे दिवस झाले, रिझल्ट होऊन बरेचसे दिवस झाले, पण आत्तापर्यंत अद्याप टी ई टीचे प्रमाणपत्र यायला हवे होते, पण अद्याप आपल्याला टी ई टीच्या प्रमाणपत्र भेटत नाही आहेत. आता हे आपल्याला प्रमाणपत्र हे परीक्षा परिषदेमार्फत जास्तीच्या जिल्ह्यामध्ये जास्तीच्या शिक्ष शिक्षण विभागामध्ये भेटत असतात, पण अद्याप ही प्रमाणपत्र आलेली नाही आहेत. मग याच्यामध्ये बऱ्याच जणांना मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे की कुठला की अठरा एकोणीसचा जसा घोळ झाला, प्रमाणपत्र उशिरा भेटले, मग त्याच्यामध्ये दुसरे मा मागच्या दाराने प्रमाणपत्र घुसवले, तसं याच्यामध्ये सुद्धा होईल का, असे बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि सगळ्यांच्या मनामध्ये तसं वाटत आहे. साहजिक आहे, कारण अगोदर पोळलेला आहे, सगळ्यांना अनुभव घेतलेला आहे, त्यामुळं साहजिक आहे वाटणं की याच्यामध्ये सुद्धा तसं काही होऊ शकतं का. होऊ शकतं, नाही शक्यता नाकारता येत नाही आहे. या जगामध्ये काय होईल काही सांगता येत नाही आहे. पण आता हे टी ई टीचे प्रमाणपत्र कधी भेटतील, तर आता सध्या असं सांगण्यात येतं की टी ई टीचे प्रमाणपत्र हे एक ते दीड महिन्यामध्ये आपापल्या जिल्हा परिषदेला शिक्षण विभागामध्ये उपलब्ध होतील, एक ते दीड महिन्यामध्ये. मग याच्यामध्ये यांचा एक ते दीड महिना कधी पूर्ण होतो ते सांगता येत नाही आहे. एक ते दीड महिना म्हणलं तर एक ते दीड महिने वाट पाहावी लागेल. असो, आता वळू आपण C T E T July update. आता जी काही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा असते, जी की वर्षातून दोन वेळा होते, मग एक आपली जून जुलैला होत असती, एक डिसेंबर जानेवारीला होत असती, पण यावेळेस जानेवारी डिसेंबर जानेवारीमध्ये झाली, पण जून जुलैमध्ये जी परीक्षा होणे अपेक्षित असते ती झालेली नाही आहे. मग याच्या मागचं महत्त्वाचं कारण होतं नवीन शैक्षणिक धोरण. या नवीन शैक्षणिक धोरणामुळे यांच्यामध्ये नववी ते बारावीसाठी सुद्धा टी ई टी किंवा सी टी ई टी आणण्याचा विचार आहे, त्याच्या बाबतीत काम चालू आहे. मग त्याच दृष्टिकोनातून सध्या जुलै महिन्यामध्ये सी टी ई टी होणार नाही आहे. याचं आयोजन हे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये केलं जाणार आहे. म्हणजे नोव्हेंबरमध्ये फॉर्म चालू होतील आणि डिसेंबर जानेवारीमध्ये परीक्षा होईल. पण याच्यामध्ये सुद्धा शंभर टक्के शाश्वती देता येत नाही आहे. जर त्यांनी नववी ते बारावीसाठी सी टी ई टी लागू करायची म्हणली तर थोडासा आणखीन उशीर होऊ शकतो. मग सध्याच्या वर्षी जर म्हणजे ह्या हे जे काही चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्ष आहे याच्यामध्ये जर सी टी ई टी किंवा टी ई टी नव नववी ते बारावीची नाही आणायचं म्हणलं तर आपली नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये सी टी ई टी होईल. आता टी ई टी बाबतीत सांगायचं झालं तर टी ई टी बाबतीत आणखीन तसं काही अपडेट नाही आहे. जसं न्यूज पेपरमध्ये कात्रण आलं होतं की जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये टेटचा निकाल अपेक्षित आहे आणि आपली टी ई टी ही नोव्हेंबरमध्ये होणार आहे. त्याच्या बाबतीत दुजोरा देता येत नाही आहे. आणखीन टी ई टीच्या बाबतीत तसं काही अपडेट नाही आहे, कारण मागची जी टी ई टी झाली ती कोर्टाच्या आदेशामुळं झाली आणि आता टी ई टी घ्या म्हणून तसं कोर्टामध्ये कुठलीही फाईल नाही आहे, त्यामुळं परीक्षा परिषद सध्या टी ई टी घेण्याच्या विचारावर नाही आहे. मग घेईल न घेईल तो पुढला मुद्दा आहे. पण सी टी ई टीच्या बाबतीत सांगायचं तर नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये अपेक्षित आहे. कसं जर नववी ते बारावीला सी टी ई टी किंवा टी ई टी लागू केली नाही ह्या वर्षीची तर नवे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपली सी टी ई टी होऊन जाईल. तर हेच होते आजच्या या व्हिडिओमधले महत्त्वाचे तीन मुद्दे. टेटचा निकाल कधी लागेल ह्याच्यामधला जो काही घोळ आणि गटाचा कार्यक्रम चालू आहे तो, आणि टे टी ई टीचे प्रमाणपत्र कधी भेटेल आणि सी टी ई टी जुलैबाबत, ह्या एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. असो, जेवढी काही माहिती सांगायची होती ती सर्वच्या सर्व तुम्हाला मी व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, म्हणजे ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आपल्या नवीन आगळ्या वेगळ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे tips for T E T टेटमध्ये.